हाय, हॅलो, नमस्कार सत्यजित दादा, स्वागत आहे तुमचं Nisha home kitchen चॅनलमध्ये. तर तुम्ही मला एक फरमाईश केली होती बघा सत्यजित दादा, की तुम्हाला पीठ मळता येत नाही आणि पीठ मळायचा व्हिडिओ तुम्हाला माझ्याकडनं पाहिजे होता. एकदम साधा, सिंपल आणि खूप झटपट बनवून तयार होतं बरं का सत्यजित दादा. हे पीठ मळणं एकदम सोपं आहे, पण तुम्ही जेंट्स लोकांना जरा जमत नाहीत ना, म्हणून आता हे तुम्हाला मी एकदम व्यवस्थित समजून सांगते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा प्लीज. बघा दादा, करायचं काय आता, जास्त तर काही नाही याच्यामध्ये, एकदम सोपं आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते. बघा, थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. मी पीठ घेतलं आता मला जेवढं घरामध्ये लागतंय ना, तुम्हाला जेवढं पीठ मळायचं आहे ना तेवढं पीठ घ्या, जेवढी क्वांटिटी घ्या आणि तेवढ्या क्वांटिटीमध्ये आहेत ना छान असं त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून घेतल्यानंतर आहेत ना अगदी थोडीशी, एकदम थोडीशी अशी नॉर्मली हळद घालून घ्यायची बरं का. तर हळद आहेत ना, पूर्वज आपले म्हणतात की थोडीशी हळद घालायची, लक्ष्मीचं स्वरूप असतं म्हणून हळदीचा वापर करायचा. आणि ना एक थोडंसं की ना साखर पण टाकतात त्याच्यामध्ये, थोडीशी किंचित, तुम्हाला टाकायची तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल, पण हे एवढंच घालून घेते मी. हे दोन प्रकार तर नेहमी घालून घेते आणि छान असं आहेत ना मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं सत्यजित दादा. आणि याच्यामध्ये मोहनासाठी जर तुम्हाला थोडंसं तेल घालायचं असेल तर घालू शकतात, पण माझं गहू इतके छान आहेत ना, इतके मस्तपैकी याच्यामध्ये पोळ्या वगैरे येतात, तर तेल वगैरे घालायची अजिबात गरज पडत नाही. थोडं हेल्दी म्हणून मी असं तेल वगैरे याच्यामध्ये घालत नाही. रोजच्या रेग्युलर ज्या आपण पोळ्या वगैरे बनवतात ना त्याच्यामध्ये तर मी रोजचं घालत नाही. आता हे बघा, तुम्हाला मी दाखवते, पाणी घेतलंय मी आणि हवं तेवढं पाणी घालून येत ना आपल्याला सत्यजित दादा. हे बघा, छान असं पैकी पीठ मळून घ्यायचंय. तर खूप पातळ वगैरे करायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला लागेल तसंच पाणी घालायचं आणि मग हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचंय. आता पीठ मळायचा हा व्हिडिओ येत ना मी सत्यजित दादा कोणाला शक्यतो करायची गरज नाही आणि सांगायची गरज नाही, पण हा खास तुमच्यासाठी बरं का दादा. आणि नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि कोणाला जर तुमचे अजून मित्र वगैरे असतील, जेंट्स वगैरे, त्यांना येत नाही पीठ मळायचं, तर नक्की शेअर करा हा तुम्ही. तर हे बघा, ह्या प्रकारे येत ना असं थोडं थोडं पाणी घालून येत ना असं छान मळून घ्यायचं. हे बघा सत्यजित दादा, थोडं थोडं पाणी घालून येत ना असं आपल्याला करून घ्यायचं. जास्त पाणी अगदी एकदम पाणी घालायचंच नाही आपल्याला, हां थोडं थोडं पाणी लागलं असं पाणी आपण घालायचं. म्हणजे होतं काय, ते पीठ येत ना पातळ वगैरे होत नाही आणि छान त्याच्या पोळ्या येतात. आणि सुरुवातीला तुम्ही जर समजा अजून पोळ्या जर बनवल्याच नाही येत ना सत्यजित दादा, थोडंसं कडकच पीठ मळा, कारण पातळ पिठाच्या पोळ्या तुम्हाला बिलकुल पण लाटता येणार नाही. कारण ज्यांना पहिल्यांदा बनवतात ना जेंट्स वगैरे त्यांना शक्यतो ह्या पिठाचं वगैरे करता येत नाही. आता मी माझ्या मिस्टरांनी जेव्हा आम्ही गेलो होतो ना बाहेर एकदा, माझे दीर होते आणि मिस्टर होते, त्यांनी पण एकदा काय केलं माहिती का, एक जण पाणी टाकायला आणि एक जण पीठ मळायला, तर दोघांनी असं पातळ पीठ करून ठेवलं होतं ना, म्हणून येत ना अजिबात पण असं पातळ वगैरे पीठ होऊन द्यायचं आणि छान गोळा असं आपल्याला हाताला म्हणजे चिकटणार नाहीत ना याची काळजी घ्यायची. आणि असं थोडं थोडं पाणी घालून मस्त मळून घ्यायचं आणि मळताना पण येत ना छान असं कुसभरून मळून घ्यायचं बरं का, म्हणजे मऊसर पीठ असं होतं आणि पोळ्या पण त्याच्या एकदम मऊसर आणि खूप अशा नरम पोळ्या येतात. म्हणून येत ना पीठ छान मळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, ह्या प्रकारे येत ना असं दाबून दाबून व्यवस्थित मळून घेतलं ना की एकदम छान मस्तपैकी पोळ्या बनवून तयार होतात ह्या प्रकारे. पूर्ण व्यवस्थित मळून घ्यायचं पीठ आणि परातीला पण राहिलं नाही पाहिजे हा सत्यजित दादा. पीठ मळायची निशाणी खास अशी येत ना की आपली परत पण येत ना एकदम क्लीन राहिली पाहिजे, असं वाटलंच नाही पाहिजे का तुम्ही याच्यामध्ये पीठ मळले. म्हणून येत ना ते छान असं साईडचं काढून पण घ्यायचं व्यवस्थित आणि मग हे पीठ मळायचं आपलं, म्हणजे छान असं सगळं साईडचं पीठ वगैरे काढून घ्यायचं याला. किती मस्त गोळा तयार झाला ना, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, ह्या प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं असतं.
ही सत्यजित दादाची खास फरमाईश, त्यांची इच्छा होती की हा गोळा असा बनवून तयार झालाय. बघितलं सत्यजित दादा? आणि खास ही ना सत्यजित दादाची फरमाईश होती आणि त्यांच्यासाठी ना मी हा व्हिडिओ बनवला आहे. अशी काही माझी अपेक्षा नाही की हा व्हिडिओ व्हायरल हो की हे काय हो, म्हणजे कोणती पण मी इच्छा न बाळगतायत ना, हा फक्त आणि फक्त माझ्या दादासाठी आणि सत्यजित दादासाठी बनवलाय हा व्हिडिओ. हे बघा, हे बघ सत्यजित दादा, मस्त गोळा बनवून तयार झालाय आता हा. आणि आता आपल्याला करायचं काय, थोडंसं अगदी आपल्याला याच्यामध्ये तेल घ्यायचं लावायला. तर मी तेल घेते थोडंसं लावायला. आज इथनं आमच्याकडे पाहुणे आहे आणि पाहुण्यांसाठी इथनं स्वयंपाक पण चालू आहे, तर भरपूर सारी अशी आमची आज थोडीशी धावपळ पण आहे. तर हे बघा, थोडंसं तेल येत ना आपल्याला याच्यामध्ये लावून घ्यायचं, टाकून घ्यायचं थोडंसं तेल. थोडंसं तेल टाकलं ना तर पीठ पण छान राहतं आणि त्याला अशा खरकुत्या वगैरे पण येत नाही अजिबात पण. आणि एकदम त्या तेलामध्ये तेल टाकल्यानंतर ना छान परत असं मळून घ्यायचं आपल्याला या प्रकारे, एकदम एकजीव करून घ्यायचं. ते एकजीव झालं ना सत्यजित दादा, हे बघा हे असं. आता तुम्हाला जर एवढं नसेल लागत ना तर तुम्ही ना अर्धच पीठ घ्या बरं का याच्यापेक्षा, कारण की हे पीठ आहेत ना जवळजवळ 7 ते 8 माणसांच्या पोळ्यांसाठी हे एवढं मी हे जे मळलं ते म्हणून सांगते. बघा असा गोळा आहेत ना, छान चिकना गोळा आपण असा हा करून ठेवायचा आणि याच्यावरतीच ना काहीतरी एक असं झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं माहिती का, याला हवा वगैरे लागत नाही आणि याच्यात ना बाकीचं म्हणजे ते पीठ छान भिजतं. तर असं एकदम पॅक करून ठेवून द्यायचं आणि नंतर पोळ्यांना आपण ते काढायचं. त्याची दादा पीठ मळून येत ना आता मला जवळजवळ 10 ते 15 मिनिटं झाले. म्हणजे मी काय केलं होतं, पीठ मळून आणि ना जेवढे भांडे पडले होते तेवढे भांडे घासून घेतले. असंच काम असतं आमच्या गृहिणींचं बघा. आणि बघा आता हे पीठ येत ना हे मी व्यवस्थित असं भिजून घेतलंय आणि त्याच्यावरती झाकण ठेवलं होतं. बघा आताशी झाकण मी काढते हे बाजूला. आणि हे बघा छान आपलं पीठ येत ना असं मस्तपैकी भिजून तयार आहे. आणि पीठ भिजल्यानंतर परत ना परत एकजीव करायचं बरं का एकदा असं छान पुन्हा असं एकजीव करून घेतलं. इथं साईडला ठेवायचं. इथं तेल घेतलंय आपल्याला लावायला, पीठ घेतलंय. आणि काय करायचं त्याची दादा, पोळ्या करताना काय होतं, आपण जेव्हा किचनवरती पोळपाट घेतो ना त्यावेळेस तो येत ना असा फिरत असतो, म्हणून काय करायचं, एक कपडा असा खाली टाकून घ्यायचा. इथं मी तवा पण ठेवलाय तापायला पोळ्यांसाठी. आणि छान असा कपडा वगैरे टाकून घेतला आपण की काय करायचंय हे बघा. आता मी तुम्हाला सोप्यातली सोपी पद्धत सांगते हा, एकदम सोपी. तुम्ही जर अजून पोळ्या वगैरे लाटता येत नसतील ना तर सोपी पद्धत सांगते हा. हे बघा असं छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. दोन दोन पद्धत सांगते मी तुम्हाला, पण सगळ्यात सोपी पद्धत आता सांगते तुम्हाला सत्यजित दादा. असा गोळा घेतला छोटासा, जास्त मोठा गोळा घ्यायचा नाही आपल्याला, छोटासा गोळा घ्यायचा. आणि खास ही जेन्स साठी हा एकदम सोपी पद्धत सांगते मी, म्हणजे गोल गरगरीत पोळी येईल असं. हे बघा असा एक असं करून घ्यायचं, असं गोल गोल. आणि ते करून घेतलं की हा छोटासा आपण तोडून घेतलाय बघा एक गोळा, तर तो गोळा ना असं तेलामध्ये डीप करायचा. तेलामध्ये डीप केल्यानंतर ना असं याच्यामध्ये फिरवायचा आणि तो फिरवल्यानंतर ना असं कोरडं पीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं सत्यजित दादा. हे बघा असं कोरडं पीठ घालून घेतलं की हे थोडंसं प्रेस करायचं खाली आणि हे पॅक करून घ्यायचं. हे पॅक केलं असं छान, हे बघा असं केलं की मस्तपैकी हे बघा पीठ एकदम जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, या प्रकारचं पीठ होतं जसं तुम्हाला मी सांगितलंय ना तर तेव्हा. आणि बघा छान असं हे करून घेतलं आणि पिठामध्ये डीप करून घेतलं ना की अशा पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही ना, आणि हे बघा सत्यजित दादा, जर समजा आहेत ना तुम्हाला जर एवढ्या एवढ्या मोठ्या पोळ्या जर लाटता येत नसतील ना तर जो गोळा घेतलात ना मी त्याच्या अर्धाच गोळा घ्या तुम्ही हा, म्हणजे छोट्या छोट्या पोळ्या करा आधी, सुरुवातीला छोट्या छोट्या करायला लागल्यास तर, आणि मग नंतर मोठ्या करा. तर हे बघा हे असं छान असं आपल्याला जास्त जाड नाही जास्त पातळ नाही अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची.
आणि पोळी लाटून घेतलीत ना, तर आता हा तवा आहेत ना मी नेमका घासून घेतलेला आहे. याला आहेत ना पोळी चिटकायची भीती असते, म्हणून काय करायचं आपल्याला, सुरुवातीला तवा वगैरे जर घासून घेतलात ना तर त्याला चिकटते पोळी, म्हणजे नॉनस्टिकच्या तव्याला नाही चिटकत, पण जो हा आपला अल्युमिनियमचा तवा आहे ना रेग्युलर, मुद्दाम रेग्युलर तवा घेतलाय मी हा ना सत्यजित दादा, तर हा छोटासा असा गोळा करून घ्यायचा पहिल्यांदा, हा तेलामध्ये डीप करायचा आणि हे तेल आहेत ना असं ह्या आपल्या तव्याला आहेत ना असं फिरवून घ्यायचं पहिल्यांदा. म्हणजे काय होतं, जी पोळी आपण टाकणार आहेत ना, आता ही बघा ही पोळी झाली आपली, आता ही पोळी आपण टाकणार आहेत ना याच्यावरती, ती चिटकणार नाही तव्याला आणि छान आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची. आता मी तुम्हाला आहेत ना ही पोळी भाजून दाखवते व्यवस्थित, आणि मग दुसरी पोळी मी तुम्हाला लाटून पण दाखवते, जी दुसऱ्या प्रकारची पोळी ना जी आम्ही नेहमी करतो लेडीज, पण जेंट्सला शक्यतो होत नाही. बघा अजिबात पण पोळी चिटकली नाही आणि छान मस्तपैकी भाजली पण. आता ज्यांना ज्यांना ह्या पोळ्या बनवता येतात लेडीज खास करून का, त्यांना वाटत असेल की काय व्हिडिओ बनवला आहे, सगळ्यांना तर पोळ्या लाटता येतात, पण शक्यतो आहेत ना जे बाहेर राहणारे आहेत ना, जे स्वतः वगैरे बनवतात, जे रूमवरती राहतात, जे बाहेर जॉबसाठी जातात किंवा जे बाहेर भरपूर असे राहतात स्टडीसाठी राहतात, तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवला आहे मी आणि माझ्या आणि स्पेशल सत्यजित दादासाठी बनवला आहे हा व्हिडिओ. हे बघा सत्यजित दादा किती छान अशी मस्त फिरून फिरून पोळी अशी भाजून घ्यायची आपण. आणि तुम्हाला जर येत नसेल ना सत्यजित दादा, एखादा रुमाल घ्यायचा, नाहीतर मग काय करायचं माहिती का, एखादी अशी ना उन्हातली वगैरे असं काहीतरी घ्यायचं आणि त्याने असं हे करायचं, म्हणजे काय होतं, हे काय होतं हात पण भाजत नाही सत्यजित दादा आणि पोळ्या पण छान होत्या. बघा किती मस्तपैकी अशी पोळी आपली इथं भाजून होती बघा, आणि फुगती पण आहे बघा. हे बघा पहिलीच पोळी आहे तरी पण आपली पोळी तर फुगत पण आहे छान मस्तपैकी. या प्रकारे मस्तपैकी भाजून घ्यायची थोडी अशी दाबून वगैरे घडी करून, ज्या साईडला राहिली ना भाजायची त्या साईडला पण हे बघा अशी करून घ्यायची व्यवस्थित, अशा प्रकारे व्यवस्थित ही भाजून घ्यायची. झाली भाजून की असं करून घ्यायचं, म्हणजे ना ही अशी पोळी केलीत ना ती की केवळ पण नरम राहते. बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान मस्तपैकी अशी एकदम अशी नरम नरम पोळी आपली बनवून तयार आहे. आता दुसरी पोळी मी तुम्हाला बनवून दाखवते. हे बघा पुन्हा काय केलंय मी, गॅस थोडासा कमी करते, आता तुम्हाला दाखवते म्हणून येत ना मी फक्त एक भाजू शकते किंवा दाखवू शकते, नाही तर आम्ही जर लेडीज पोळ्या करायला लागत ना तर पटपट लाटतो पण आणि भाजतो पण सोबतच, तर ते छान आमच्याकडे ती प्रत्येक लेडीजकडे तो हुनर आहे. हे बघा असं लाटून घ्यायचं, थोडंसं असं लाटलं. आता ह्या पोळ्या अशा पोळ्या आम्ही करत असतो घरी. आणि हे असं तेल लावून घ्यायचं, तेल लावून घेतलं की याच्यावरती असं पीठ टाकायचं, कोरडं पीठ, परत असं करून घ्यायची, घडी मारायची, म्हणजे ही चार चार चाड्याची पोळी म्हणतात याला. आणि जी तुम्हाला मी आधी सोपी दाखवली होती ती 2 चाड्याची, ती पण छान फुगते आणि छान नरम राहते. आणि असं झालं हे बघा, हे असं झालं की असं छान असं आहेत ना हाताने त्याला गोलाकार देऊन घ्यायचा. काही काहींना जमत नाही गोलाकार, म्हणून मी तुम्हाला ती सोपी दाखवली, एकदम सोपी पद्धत दाखवली. आणि परत हे आपल्याला तशीच पोळी लाटून घ्यायची. आता पूर्ण पोळी लाटायचं मी तुम्हाला याच्यावरती शेअर करत नाही, डायरेक्ट भाजताना दाखवते मी तुम्हाला. हे बघा सत्यजित दादा, आता दुसरी पण पोळी ना मी इथं छान अशी लाटून घेतली आणि त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घेतली बरं का, थोडासा तुम्हाला लावायचं तर लावा, नाही लावला तरी पण छान होते पोळी एकदम. हे बघा छान अशी मस्त पोळी, ह्या पण प्रकारची पोळी जर केलीत ना खूपच छान होते. मला तर शक्यतो आम्ही याच प्रकारची पोळी करतो, पण मला जेव्हा सुरुवातीला जेव्हा माझं लग्न झालं ना मला अजिबात पण पोळ्या वगैरे करता येत नव्हत्या, म्हणजे एवढे छान नव्हत्या, येत होत्या पण एवढे छान नव्हत्या. त्यावेळेस मी अशी 2 चाड्याचीच करायची बरं का, आणि छान व्हायच्या त्या पण, मस्त फुगायच्या त्या पण पोळ्या. आणि ही पण छान फुगते बघा, एकदम मस्त होतात बनून आणि एकदम नरम पण राहतात. तर ह्या प्रकारच्या सगळ्या आपल्याला अशा करून घ्यायच्या.
हे बघा, किती छान अशी मस्तपैकी भाजून इथं आपली पोळी. आणि गॅसकडे पण लक्ष द्यायचं हळूहळू. काय होतंय, माझ्या ह्या गॅसला झालाय थोडासा प्रॉब्लेम, तर तो काय होतो, कमी करायला गेलात ना की तो बंद होऊन जातो. आणि मग कधी कधी पोळीत ना आपल्याला वाटतं गॅस चालू आहे, तवा मोठा असल्यामुळे खालचा दिसत नाही आणि पोळी कडक होऊन जाते. माझा तर तो प्रॉब्लेम लय वेळेस होतो, म्हणून मी आता काय केलंय, माझा जो दुसरा गॅस आहे ना तो रिपेअर करून आणलाय, तो फक्त लावायचा बाकी, मग तेव्हा ऑटोमॅटिक येतो, त्याच्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम होणार नाही मला. हे बघा, अशी छान मस्तपैकी आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची. बघा, पोळी छान फुगली पण आहे, खूप मस्त आणि एकदम नरम राहते बरं का सत्यजित दादा. हे बघा, असे खूपच मस्त राहते आणि अजिबात आपण ती एकदम नॉर्मलशी एवढी एवढीशी हळद घातली आपण, त्याच्यामुळे त्याचा काहीच प्रॉब्लेम नसतो, पण ते शुभ असतं म्हणतात, म्हणून ती हळद आपल्याला वापरायची असते पिठामध्ये. हे बघ, किती छान अशी मस्तपैकी भाजली आहे. तुम्हाला त्यांनी जमलं नाहीत ना, मस्त अशी स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशी भाजून घ्यायचं, छान पोळी. पण मला तर हाताने सवय, मला ते खेळणं वाटतं असं. हे बघा, मस्तपैकी ना हे व्यवस्थित साईडने मागच्या बाजूने पण बघून घ्यायची. आणि सत्यजित दादा, पोळी भाजताना येत ना फक्त तीनदा पलटायची इथं, म्हणजे जेव्हा आपण पहिल्यांदा टाकतो ना तेव्हा पहिल्यांदा टाकायला टाकायला एक पलटतो ना, त्यावेळेस पलटली, दुसऱ्या वेळेस त्या साईड पूर्ण भाजून घ्यायची आपण. ती साईड भाजली ना की त्याला डायरेक्ट येत ना हे तिसऱ्या वेळेस येत ना लास्टला पोळी आपली सगळी भाजून झाली पाहिजे. म्हणजे पोळी आपल्या इथं छान अशा मस्तपैकी दोन पोळ्या मी तुम्हाला बनवून दाखवल्या आहे सत्यजित दादा. आणि मला आशा आहे तुम्ही एवढे हुशार आहे की तुम्हाला हे बघितलं बघितलं ना तुम्ही 100% बनवण्याची प्रयत्न करणार आणि तुम्हाला नक्की जमणार ही पोळी. हे बघा, अशीच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी आणि खूप उपयुक्त रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता आपण अशाच नेक्स्ट छानशा रेसिपीमध्ये आणि एक उपयुक्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.